महाराष्ट्र राज्यामध्ये ग्रामीण भागातील प्राथमिक व माध्यमिक शिक्ष शिक्षणाची जी फरफट होत आहे आणि या सर्व गोष्टीला शिक्षकांना दोषी ठरवून शासन मोकळं होते, परंतु शासनाची जबाबदारी झटकून शासन आपल्यावरील खापर शिक्षकावर सोडण्याचा प्रयत्न करत आहे. विद्यार्थी व शिक्षक यांच्या संबंधाने अलीकडेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसला संच मान्यतेचा नवीन जी आर शासनाने काढला. हा जी आर घातक आहे. कारण असं की त्या जी आरनुसार तुकडीला जी पटसंख्या पाहिजे त्याची मर्यादा वाढवण्यात आली आणि जे विद्यार्थी आधार अपडेट नाही त्या विद्यार्थ्यांना त्या संच मान्यतेमध्ये ग्राह्य धरण्यात येऊ नये अशा प्रकारचा तो घातक असा जी आर आहे. कारण या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनेक विद्यार्थी फिरस्ती किंवा बाहेर राज्यातून आलेले त्यांच्याजवळ डॉक्युमेंट नसल्यामुळे त्यांचे आधार अपडेट राहत नाही किंवा आधारच कार्ड राहत नाही. त्यामुळे तो घातक असलेला पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जी आर रद्द करावा. दुसरा जी आर शिक्षक दिनाच्या दिवशीच महाराष्ट्र शासनाने काढला पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि या जी आरनुसार प्रत्येक शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक मानधनावर नेमण्याचा त्यांनी हा जी आर काढलेला. हा जी आरसुद्धा भावी पिढीसाठी आणि शाळांसाठी विद्यार्थ्यांसाठी घातक आहे. कारण जर शासनाला शिक्षक नेमायचा आहे तर तो शिक्षण सेवक म्हणून किंवा शिक्षक म्हणून पूर्ण नियमित नेमण्यात यावा. हे दोन जी आर रद्द करण्यात यावे आणि त्यासोबतच इतर ज्या मागण्या आहेत त्या एकूण बारा मागण्या निवेदनामध्ये जी पूर्व नियोजनाची नोटीस दिली त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहे. हे आंदोलन पूर्ण राज्यभर सर्व जिल्ह्यामध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला प्रत्येक जिल्ह्यामध्ये शंभर टक्के शाळा, शंभर टक्के शिक्षक, काही पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य यांच्या सहभागाने प्रत्येक जिल्हा परिषद शिक्षकांचा मोर्चा माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर नेऊन त्या ठिकाणी शासनाला निवेदन पाठवायचे आहे. चौदा सप्टेंबरला राज्यस्तरावरील सर्व संघटनांच्या समन्वयाने हा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर काल झालेल्या समन्वय सभेमध्ये सुद्धा पुन्हा त्याचा निर्धार पक्का करून पंचवीस सप्टेंबरचा हा निर्धारित मोर्चा होणार आहे. त्यापूर्वी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात सर्व शाळांचे सर्व शिक्षक काळी फीत लावून काम करत आहे. याच आंदोलनाचा तो भाग आहे. आणि शासनाच्या प्रशासकीय जिल्हास्तरावरील, पंचायत समिती स्तरावरील प्रशासकीय मोबाईलचा जो व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे, वेळी अवेळी, रात्री अपरात्री मॅसेज येऊन ही लिंक भरा, ती लिंक भरा, त्याच्यानंतर ही माहिती द्या, ती माहिती द्या, अपलोड करा, फोटो अपलोड करा, असे अनेक प्रकारचे शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामे त्या माध्यमातून शिक्षकावर लादण्यात येते. आणि त्यामुळे सर्व शिक्षकांनी त्या प्रशासकीय व्हॉट्सॲप ग्रुपमधून बाहेर पडण्याचा निर्णय चौदा सप्टेंबरच्या सभेमध्येच घेण्यात आला आणि ते आंदोलन सुरू आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनी त्या प्रशासकीय व्हॉट्सॲप ग्रुपमधून बाहेर पडलेले आहे. पुढील सूचना येईपर्यंत किंवा नेहमीसाठीच म्हणा, त्या व्हॉट्सॲप ग्रुपमधून बाहेर पडून निश्चिंत राहायचं आणि आपलं विद्यार्थ्यांना, मुलांना शिकवण्याचं, अध्यापनाचंच काम चांगल्या पद्धतीने आणि प्रामाणिकपणे करायचं आणि विद्यार्थी घडवायचे, अशा प्रकारचा हा निर्णय, हे आंदोलनाचं स्वरूप या महाराष्ट्रामध्ये राहील.
आपल्या देशामध्ये आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊ याची अंमलबजावणी दोन हजार दहापासून सुरू झाली. आपणा सर्वांना माहीत आहे की आपल्या देशात कायदा श्रेष्ठ आहे. कोणत्याही राज्य सरकारला शासन निर्णय काढताना कायद्याच्या चौकटीत तो शासन निर्णय असणे गरजेचं आहे. पण नुकताच पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला शासनाने जे दोन शासन निर्णय निर्गमित केले आहेत, ते शासन निर्णय आर टी ई ॲक्टचे जे कलम आहे, विद्यार्थी शिक्षक त्यांच्या प्रमाण कायद्यानं निश्चित केलं आहे, त्या कायद्याच्या कलमाचं सुद्धा उल्लंघन करणारा आहे. आणि परिणामी जे गोरगरिबांच्या ज्या शाळा आहेत गावातल्या, त्या शाळांमध्ये शिक्षक संख्या कमी होणार आहे आणि त्यामुळे त्या गावातील शाळेच्या गुणवत्तेवर परिणाम होणार आहे. त्यामुळे एक प्रकारे शासनाचं जे खाजगीकरणाचं जे धोरण आहे त्याचा परिणाम संपूर्ण या शिक्षण व्यवस्थेवर होणार असल्यामुळे सर्व शिक्षक, पालक आणि जे समाजातील सुजाण नागरिक आहेत, हे जो पंचवीस तारखेला जो आम्ही आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे त्यामध्ये सर्व हे सहभागी होणार आहे आणि आमचा आमचा आक्रोश आम्ही पंचवीस तारखेला संपूर्ण राज्यात प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेऊन आम्ही आमचं व्यक्त करणार आहोत. धन्यवाद.
यामध्ये सहभागी.
त्याच्यात तुम्ही सांगा, स्पष्ट करा का सेवानिवृत्त जरी झाले तरी सर्व शिक्षक बंधू भगिनी.
तरी याच्यातच आहे.
हां, जॉईन व्हायचं म्हणा कंत्राटी.
या, या.
स्पेशल.
त्याला घेता येतं, व्हिडिओ कट.